शेरीभाग आमणापूरमध्ये पुन्हा आली चोरांची टोळी, ग्रामस्थांनी नदीत उडी टाकणाऱ्या दोघांना धुतले.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, AMANAPUR रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
शेरीभाग आमणापूर येथे चोरीच्या उद्देशाने हत्यारबंद फिरणाऱ्या 12 जणांच्या टोळीतील नदीत उडी घेणाऱ्यांपैकी दोघांना पकडण्यात AMANAPUR धनगाव ग्रामस्थांना यश आले असून या दोघांना भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पलूस तालुक्यातील शेरीभाग AMANAPUR येथे आज सकाळी 10:30च्या दरम्यान 12 जण संशयित फिरताना दिसले. त्यांना शेरीभाग येथील जागरूक तरुणांनी हटकले असता गाडीचा घोटाळा झालाय, जुळेवाडीला निघाल्याचे सांगितले. तिथून निसटून पुढे काही भवानी टेक धनगावच्या हद्दीत शिवारात शिरली. तोपर्यंत स्थानिक तरुणांना संशय आल्याने लोकांची जमवाजमव झाली. जमावाने शेताकडे धाव घेतल्यावर काहींनी शेताकडे पळ काढला तर तिघांनी वाहत्या कृष्णा नदीच्या पाण्यात उड्या घेतल्या. यावेळी त्यांची बॅग नागरिकांच्या हाती लागली. त्यामध्ये हत्यारे, कटावणे, पकडी, कपडे, डोळ्यांसाठी होल असणाऱ्या कानटोप्या अशा वस्तूंवरून हे चोरच असल्याचे नागरिकांना लक्षात आले. काही तरुण तोपर्यंत मोटारसायकलवरून नदीपलीकडे पोहोचले. भिलवडी पोलिसांनाही नागरिकांनी पाचारण केले. दोन चोर पाण्यातून वर येताच तरुणांची चोरांबरोबर जोरदार झटापट झाली. मात्र तरुणांनी दोघांना शितापीने पकडून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात दिले. पलूस पोलिसांनी शेरीबाग येथे धाव घेत चौकशी सुरू केली आहे. 23 जुलैला मध्यरात्री 2च्या सुमारास शेरीभाग AMANAPUR येथील अंकुश पाटील यांच्या घरातील तब्बल 17 तोळे दागिन्यांवर चोरांनी दरोडा टाकला होता. तसेच अनुगडेवाडीतही घरफोडी केली होती. तेव्हापासून सर्वत्र तरुणांनी गस्त घालायला सुरू केली होती. या काळात गावात काही रात्रीच्या वेळी संशयित दिसल्याचीही चर्चा होती. त्यामुळे तरुणाई अधिक सतर्क झाली होती. आज दोन चोरांना पकडल्याने गेले 3-4 आठवडे गस्त घालणाऱ्या तरुणांनी सुटकेचा निश्वास टाकला. मात्र लवकरात लवकर उर्वरित टोळीला पोलिसांनी ताब्यात घेण्यासाठी वसंतदादा कारखाना संचालक सुरेश पाटील, बाजार समिती सभापती सतपाल साळुंके, माजी सरपंच अकराम पाटील तसेच शेरीभाग व धनगाव ग्रामस्थ आक्रमक आहेत.